बापा रे, मजा आहे हा, तिच्या कारभारात मजा आहे. मस्त सासूबाई झोपून राहिल्या.
काय रे बापा, काही ना करून राहिली ते. तुम्ही माणसं तर लयच करता ये रा.
नाही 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 बापा, तुम्हा बायावर विश्वास कोण ठेवा, काय सांगता येते. ताटावर बसलं तर इन डबल पुळी खिचडी, म्हणून पहिलेच आगा करायला आलतो. तू सुनबाई तर तिकडे ते नकाले नक लावून राहिली बापा. ते चालू आहे ते, यारा तू तो बदला नहीं है, मौसम जरा सा रूठा हुआ है. मला वाटे म्हणाव, अरे बापा मोसमही नाही रुटला, ते खिचडीचा हांडा पाहून नवरा वैतागला.
<laughs> भलता रे तू तर. काय आता लावते लावते नखपालीस का नाही सीन पुरी चोरी अरे काय रे आता का म्या लाव का हाताले मेहंदी नखाले नखपालीस? हा काय राहिलं, तिचं वय आहे आता, अन मग नट्टापट्टा करायचं करू देत जाय, तू लय हित्रावत. मग का तू काय शकलं नसता का तिले की का खिचडी नाही इतका भेटावं लागे बाकुले. माय बाई, मायच्या पुढे येऊन अजून एक खेचतं, बायकोच्या पुढे काय लेटे टाकतं का?
अरे काय बुवा आई, काय बोलता, मी का भेटो का तिले?
म्या म्हणलं काही सांगताच येत नाही माय बाई. त्या रोजी तर लय मोठं मोठं खिचडी खाल्ली खाली मान घालून. हम्म? मले तर लहान माय, आई भाजी थंडी झाली गरम करू दे, आई पोळी किती जाडी केली, हे फुगेलच नाही, याच्या अंदरचा पापडा निघालाच नाही आणि मी जेवतच नाही, ताटावून उठून जात जास. मी आता म्हटलं त्या दिवशी तावून उठतो का ताट लोटतो का काय करतो आणि काय नाही म्हणलं बाप. मग कटानं खाली मान घातली आणि खिचडी कलू कलू खाल्ली. हम्म? बयाच नाही खिचडी केली खिचडी केली खिचडी केली आणि लयच गुडू गुडू खाल्ली.
काय बुवा आई, तू इकूनही बोलतो आणि तिकूनही बोलतो, तू काही समजतच नाही.
मग मी सासू होतीची तर तुही माय हाव ना, मी तिच्यापेक्षा जास्त तुलेच वयखतो, ते तरी आता आली बिचारी.
हो पाड बदललं मग वाटून राहिलं, बदललं बदललं. सासूना एक होता वाटते ना आम्हाले बाबाले न मले, बस आता वाटच लागतं वाटते ताटाची.
नाही ना बापा, आज म्हणते ते मुंगाच्या कचोरी करतो म्हणे, म्हणते ते मुंगाचे डाळीचं ते लागे ते करून नाही ठेवलं लागे, भाजून भुजून सगळं करून ठेवायला तिनं ते <coughs> मैदा भिजू घाला, <coughs> सांग काय ठसका बसला.
हा कचोरी आहेत का? अरे बापरे, किती दिवस झाले बा काही नाही खाल्लो. आई करी नाव ऐकून आत्म्याले शांती भेटली. आत्याले तोंडाले पाणी तर सुटलं सुटलं, पण मला आतली शांती भेटली. कटाय हो तुम्ही या हप्त्यात, हप्ता भर बापा मंजून निरा खिचडीच खाऊ घातली, ढाय कचोरी.
<laughs> काय बापा कुमार, लग्न झालं ना तुला आता निरा लेकरा करतो, कचोरीचं नाव आणून इतका हरी आला तुले. हं? काय करू माय, <laughs> मी तो आई लेकर मांडीवर बाबाची स्वप्न पाहून राहिली आणि तू अजून लेकरू आहेस, काय मला तर काही कळत नाही बापा.
काय आई? बरं आई, ते कचोरी तुला हातची ना, तिला जमते का नाही जमत? तू ते मस्त करत जात जायस.
नाही रे, असं नको म्हणू, कर दे तिले, करते ते साजरं. आता का ते मला लय दिवस झाले आता स्वयंपाक करू करू, मला अर्धा आयुष्य गेलं स्वयंपाकात. आता पोरी सुरीचं काय एवढं असते का? पण तरी नवीन नवीन पदार्थ मस्त करते ती, मापेक्षा साजरं करते, करू दे. आणि हे पाय झालं हिचं जसं नाव नको ठेवू, जसं कोणी एवढं मेहनत करून राहील 4 वाजतापासून आहे त्याच्यात ती, हे भिजू दे, ते भाजू दे, हे असं करू दे, ते अंदर लारण भाजायलाच तर 1 घंटा गेला तिचा, मग गॅसवर भाजत बसली तर मग किती मेहनत आहे. पण झाली अशी वरचं जरसं गरम तर एखाद्या मान नाव नाही ठेव, हा चांगलं म्हणा, कोणाले घरी किती एवढी मेहनत केली. आता ते का कुठची आचारीन होय काय? हा ते पदार्थ का माणूस रोज करत असते काय? होते जर सचक बिचक पण करते ते साजरं करते होते सारं. तू तर भल्ला त्याला भर पाणी मागत देत नाहीस आणि दुसऱ्याच्या माथ्यावर तुळजापुरा जाऊ जाय बस. चल जातो मी, तिचं काय करू ते करू लागतो जशी.
बस ना बाई, करते ते. अहो ते नखपालीस लावून राहिले त्याले, मला माहिती आहे, मी आताच पाहिलं ना.
का आता 2-4 दिवस नकपालीच लावते काय? नकपालीच लावते का 10 घंटे लागतात काय? चल जाऊन ये, एकलीच करून राहिले तर आपण जसं कसलं ते हलकं करायला बोलायला चालायला तर तेवढं असतील हरी, नाही तर काय त्यात काय दोघे दोघीले करा लागते. पण ते रुंग रांग केलं जरसक तर मग तिला वाटते की आली माझ्या सासू विचारायला करू लागू का बाई म्हटलं की
आई, तू किती चांगली सासू आहेस हो. आई, तू एवढी चांगली आई कोण नाही झाली तुमच्या पहिले पयालो.
काय बचकुटारो हा मला म्हणते साजरी सासू नाही कोण नाही झाली आणि पाहुणे गेलं लागी एक दिवस ती आता पाटकुळीत त्याच्या. <laughs> लग्न झालं कुमार, पण अजून काही लहान लेकरासारखाच राहते बाई. कसंच करा ते मंजूही म्हणत की काय नवरा भेटला मायच्याच पदराच्या धुरू धुरू हिंडते दिवसभर. <laughs> चाल बाय बाई, भल्ल पट्ट बाजी मला खरं ना. काय पिंकीचा व निधीले बरं वाटते का नाही? आता डॉक्टर नाही बाई, काय नाही म्हणे, नॉर्मल आहे म्हणे, पण तरी लय त्रास होते माय बाई. तन्व का सोपा आहे का व? लागलं बाई निधीच्या माग चढ. हा खरं बाई ना, जन्म सोपा नाही व माय बाई, सोपा नाही, लय बिकट आहे माय, लय बिकट आहे. आता महिन्याच्या महिन्या पाळीचा त्रास, मग काय माय आयुष्यभर त्रासच त्रास हो बाई. चांगलंय म्हणा ते नाही करा असं हाय. चाल बाई, मै काय करून राहील तर पाहतो. मंजू, अ बाई मंजू. हो आई. अ बाई, काय करू लागू का म्हणलं? हा कर, मी तो नाही तर आला ना तो, ते आता वजे वजे त्याचे बाबा येतील, काय सुरू कर. हा मग ते तयाला उशीर लागतात, कमी गॅसवर तयार लागतात तर सुरू करून दे. माणसं आले की त्याला लागतात भुका. तुझ्या सासऱ्याची भाकर टाकली का बाई? हो आई, मी भाकर टाकूनच राहिली बाबाची. <laughs> आई ते गोळा वाटा ना मग तुम्ही हरभऱ्याच्या डाळ बाबाचा. ओ my, हरभरा डाळ भिजू घातली का सांग? मी म्हणलं देतो जाईल उलच की मंदातलं सारण हे भाकर जेवत होती. दाखव मग गोळ्या वाटतो मग तेल तर मला लय आवडते हरभरा डाळीचा गोळ्या. <laughs> भाकर आणि कचोऱ्या घेतीन दोन. हा कर साजऱ्या अगय बगय पोटभर खात. कुमारले तर लय आवडते असं चटर पटर खाले. हल्ला चटकेलाय. कुठे गेला? मी आणले इकडेच आला का तो अंग? कुठे गेला काय सांगा?
अरे सुनबाई तू आहेस का? मला वाटलं राजू काहीच आहे का ते. तू कुठे गेली?
आई दारातच तर आहेत वाटते तिकडे. आताच्या घरी आहेत काय माहिती, पण तिकडेच आहेत.
असं का? बरं. तुझा फोन आलता बाई?
काल आलता बाबा, आज नाही आला. संध्याकाळचा आहे ते, रात्रीचा जसा रात्री का 8:30 वाजता येतात ते घरी. मग आले की करत फोन. दिवसभर ते कंपनीत असतात ना, मग असं मग मी नाही करत जास्त.
असं असं, बरं बरं बरं.
अहो योगिता, अरे पोरगी आली वा, तिला ते दाखव बरं ते कोणता ड्रेस पाहिजे म्हणते, काय सांगून राहिली पाय बरं ते. काय मागून राहिली तर कळती नाही मला, कोणता टॉप टॉप म्हणून राहिली माय. होय माय का बा तुम्ही काही आले?
मी आता थोडा वेळ झाले आलो. कुठे गेलती तू?
दुकानातच होती मी.
असं का? माझ्या नाही. बरं, गेले का कोणी?
हो ना बाई योगिता जाय बरं, ते पोरगी आहे तिला क्रेपचं क्रेप टॉप आहे का काय काय म्हणून राहिली बाई ते. ते आहे का बाई बरं आपल्याजवळ नसेल तर दाखव तिले. नाही बाई मला काही कळत नाही, तिले ते ड्रेस दाखवले मी, ते म्हणजे असा असा पाहिजे असा नाही असा पाहिजे. तर जाय पाहिजे त्या पोरीला पाय बरं आपल्याजवळ आहे का तसा तो. काय नाव सांगते मला ते, एक तर नाव येत नाही त्याचे. बरं जाते ना मी. हो.
मी म्हटलं ते मी तुला काल 10,000 दिले ते ठेवायला, ते दे बरं.
आता ते अलमारीतच ठेवलं आहेत ना नाही का माय, सगळं अलमारीतच आहेत.
दे काढून, मला काम आहे.
माय तुम्ही तर म्हणा हे ते याची मजुरी आहे, मजुरी आल्या तर याच्या बायाच्या.
मग आता पैशावर का नाव टाकेल आहे काय? मजुरीसाठी आणले तर मजूरी दिली पाहिजे. दुसरं म्हणतात कामाला तर ते करत नस काय?
तसं नाही म्हणून राहिली माय मी, तर तुम्ही म्हणा बाया मजुरीचे आणले इथलं खर्च नको खर्च नको म्हणून म्हणलं.
हो, मी आणतो डबल गेलो की मजूर सगळं. पण आज मला आता काम आहे, मला ते या तुकारामले ते द्यायला लागतात त्यातले 7,000 त्याला मागतले.
का आलं बाय बाई तू केलं माहिती त्या दिवशी त्याच्यावरचे पैसे नाही काय काम करू राहिला माय एवढा? त्या दिवशी त्या भाऊला 15,000 मागे, तू 15,000 दे सुखदेव भाऊले.
हो, त्याला काही काम आहे म्हणजे आपण काय कोणाला खडलू खडलू त्याला काय काम आहे? पैसे म्हटलं 7,000 द्या म्हणे, 10 म्हणे. मी म्हटलं 7 10 आहेत माझ्याजवळ, म्हटलं 7,000 देतो मी त्याने.
बाय बाय तू करा का तीर्थाला जाते की कुठे बायकोले घेऊन एवढे पैसे जमा करून राहिला? चाबी वा चाबी याची
मी ठेवत असतो का त्याची चाबी? हा, तू ठेवतो ना.
माय काय माय कुठे ठेवली? याच्यावरच ठेवतो माय मी अलमारीवर, त्याच्यावर नाही बा पाय तुम्ही कुठे ठेवली माय?
एका जागेवर ठेवता येत नाही काय? बरोबर, तर ती जागेवर ठेवा, काम पडलं की जागेवर दिसते. वस्तू तर ते ठेवली की पद्धतशीर दिसतेच ना.
हा, दिसली दिसली माय कल्ला दुनिया भराचा दिली अतीच होती.
पप्पा चॉकलेट, तुम्ही म्हटलं होतं मी तुझ्यासाठी चॉकलेट आणेल.
अरे यार, भुललोच, आठवणच नाही. सॉरी बेटा. आता जा तुम्ही संध्याकाळी, हा मग आणतो, किटच घेऊन येतो एक. पण तू जास्त खाणं मग जास्त आणली की म्हणून घरी आणून नाही ठेवा लागत. मी काय एक खट्टा आणून ठेवतो, तू जर एक खाशील तर.
रोजचं एक दातकिडी वेले रोजचं एक चॉकलेट खात असतात का निधी? अ पप्पा, मम्मीच्या समोर नका म्हणू. मी एकखट्टा आणा आणि माझ्याजवळ देऊन द्या, मी बरोबर लपून होते मम्मीच्या आणि रोजचं एकच खाते. मम्मीच पप्पा, आता मी किती वेळची वाट पाहून राहिली चॉकलेटची. मला वाटलं पप्पा आले की चॉकलेट आणतील, तुम्ही आणले नाही पप्पा. Very bad. काय पप्पा? हा, किती काही बाप पेटीत खिचडी पकला तरी मला वास येते म्हटला. एक खट्टा आणा पप्पा, माझ्याजवळ देऊन द्या, मम्मीला माहित नका करू बापा. आणि रोज पोरगी एक खाते असं ते दात किडले की.
आमगा काय म्हणू नको मायले किले नाची लेख 2 दिवस झाली बिचारी, किती दोन राहिलं तिचं या 2-3 दिवसात त्रास झाला ती. आता म्हणू नको तिले काही.
असं आणि ते काय डोक्यावर घेऊनच वागवत या पोरीले, होतच असते ते. डॉक्टरने सांगितलं ना निधी, ते तू मोठी झाली ना, हं? आता शहाणा बाळासारखं राहायचं आता, आता तू मोठी झाली. हो ना ग मम्मी, 110 वेळा सांगितलं तू मी मोठी झाली, मी मोठी झाली, मी मोठी झाली. आज माझ्या सबकॉन्शियस माइंडला सुद्धा कळलं मी मोठी झाली. एवढ्या वेळा तर तू रिपीट केलं तेच ते ते ते. तरी पण अजून म्हणतेस म्हणते. झाली तर झाली मी मोठी, पण माझ्या पप्पांसाठी तर ठीक आहे ना. हो ना पप्पा?
हा, अजून माझी लाडो माझ्यासाठी छोटूश आहे, छोटूशी. <laughs> आता संध्याकाळी गेलो ना डब्बा जा चॉकलेटचा. या मम्मीचं कोण ऐकते व?
माझे लाडाचे पप्पा, पप्पा पप्पी घेऊ द्या.
<laughs> बाई गुणाची पोरगी, किती शान लेकरू आहे माझं. एवढी गुणाची पोरगी, देवानं कायच पुण्य केलं मला दिली. हा, <laughs> पडशील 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 बापा रे. आता मोठी झाली गोदू, मोठं झालं पा, आता उचलत नाही बाबा बाबाले तर. हा? <laughs>
<laughs> काय करा बाई, बाप लेकायची तर कमाल आहे खरा, कमालच आहे बाई निरा. काय ती एवढ्या मोठ्या पोरीला उचलता, पोटगीत दुखील ना. निनी, किती सांगू तुले? हा? असे पोच्या कडेवर नको जात जाऊ आता, लहानच का घोड मी? त्याची पाटकी दुसरी ना. चल जाय बरं, ते कपड्याच्या घड्या कर बरं. तू सांगितलं ना, त्या कपड्याच्या घड्या करून बरोबर अलमारीत ठेव. पप्पा मी आलीच हं. मम्मीने मला काम सांगितले, मी ते काम करून येते.
आरामशीर, अरे पडशील ना बाई.
काय तुम्ही किती सांगितलं तुम्हाला, का लाड करता त्या पोरीचा, आणि लाडावली ते लाडल्यासारखी करते.
जाऊ दे ना व माय उलचक लेक पाहून तो तिले करत राहतो मग करू दे लाडके लेक, लोकांचे करते काय ते, बाप्पा जोडच करते, करू दे. गुणाचं लेकरू काय पोरीच्या बिचारी आत्ता पाहता पाहता मोठी झाली माई पोरगी. मग समजलंही नाही, मला वाटते माई लेकरू उलचच आहे. काय बरं मोठी झाली आता पाहता पाहता, लग्न आली, लग्न होईल, माझ्या घरी जाईन, कसं घर भेटते तिले कसं नाही, कसा माणूस भेटीन, कसा सासू तिची लाड करतीन की नाही, तिच्या हाऊसनेस पोतीन की नाहीत. हा मग त्यावेळेस म्हणणार आहो का तिच्या घरी तिच्या हाऊसनेस पुरवायले तिले चॉकलेट? हा आता हाय माझ्या जोड तितके दिवस भरभरून लाड करू दे मले. मग शेवटी पोरगी काय परक्याचं धन ली देऊन मग तिची काय आशा? हा, मग येईन का ते माझ्याजवळ, बाबा मला आणा, पप्पा माझ्यासाठी चॉकलेट आणा, पप्पा पप्पी घेऊ द्या, असं म्हणायला येईन का ते माझ मग? हा, मग ते तिच्या संसारात गुतीन, तिच्या जबाबदाऱ्या, तिच्या आयुष्यात रमीने. हा, हेच तर दिवस आहेत. पुरीचा जेवढा होईन तेवढा भरभरून लाड करून घ्या, कारण ते आयुष्यभर आपल्या जवळ नाही राहत ना, परक्याच्या घरी जाते आणि जग पाहिलं असं हरामी कसं निघेन कोण आहे तिचं सासर. माझ्या पोरीचा लाड होईन का नाही होईन. मीच मा पोरीचा इतका लाड करतो, इतका लाड करून घेतो की मा पोरीला आयुष्यभर तो लाड पुरीन. मला तर असं वाटतच नाही माय निधी मोठी व्हाव आणि माय निधी लग्न होईन, लोकांच्या घरी जाईन. मी नाही जाऊ देत मा पोले. अर्धी इस्टेट देऊन देतो मी त्याले. त्याला म्हणतो माझ घरी ये बापा राहिले, घर जाऊ शकतो मी. मी मान निधीले सारच नाही, मी शक्यच नाही, मी विचारही नाही करू शकत. पाय पाय त्या पोरगी मोठी झाली. पिंकी आत्ता झाली ती नाही. हा, दवाखान्यात इतकुशी होती का, इतकुशी होती, त्या नर्स ना आणली त्यावेळेस. सांग बरं, काय बरं पोरगी, हा? बातच मोठी झाली लेक.
कमाल आहे बापा. <laughs> अरे याच्यात काय लडकून यायला लागते? तुम्ही तर लडकून आले जशी. आता सार करता काय पोरीले? कसं होईल? हा, तिचं लग्न झाल्यावर मी म्हणतो जाता तुम्ही तिच्या घरी. हा, जा जा, मस्त इन शोध जा चांगली. हा? अन जा जा.
<laughs> हो, मग इन तर मग मॉडर्न अशीन असं तर तो सारखी काय हेंबाडी <laughs> नाही हो, रडतो कायले ते लेका तर मग निधीच्या बाबतीत मला असं कसं तरीच होते. मुले असं वाटते माय लेकरू लोकांच्या घरी कोण जाईन.
कारण तुम्ही दुसऱ्याचं लेकरू आणलं ना, हं? आणलं, त्याच्याजवळून भांडे घासून घेता, घराची साफसफाई करून घेता, गरम गरम खाना पाहिजे तुम्हाला दुसऱ्याच्या लेकराजवळून. जर असं भाजीत मीठ झालं की किती जोरात ओरडता. दुसऱ्याचं लेकरूही असंच असते त्या बापासाठी. हा, तुमच्या आता खाडून पाडून बोलते दुसऱ्याच्या लेकराले. तुम्ही म्हणता जा जा दे, मला आईनं लय केलं व. मग दोन गोष्टी तुले बोलल्या तर काय झालं? आम्ही बी दुसऱ्याचंच लेकरू हवं म्हटलं. अरे बापाचं असंच मन आहे आमच्यासाठी, समजलं? स्वतःच आता डोळ्यात केस उपटलं तर कसं बरोबर त्याच डोळ्याने आलं. स्वतःवरून दुसऱ्याचा विचार करावा. स्वतःची पोरगी तर अजून इतकं शिकत आहे. विचारा ना तुमच्या थर काप कापते की माई पोरगी तुझ्या घरी जाईल आणि लोकांची पोरगी तुमच्या घरी यायला मग.
हो लेक, हा तुले काय त्रास व? माझ्या घरी काय त्रास आहे तुले? फुलायस ना बंग झोके घेता ना. हा, काय त्रास आहे तुले? किती सुखात आहेस तू, हा किती लाडात ठेवतो मी तुले. जाय मग आता आपल्यासाठी गरम गरम चहा करून आण.
झालं. <laughs>
काय करू राहिलं माले करू पिल्ला? लय मोठं काम दिलं का होते मग पुरीले? हा, काम करायला लावतील फालतूचे. निधी,
नक्कीच लोक जा की ना जाऊ, पण हा माणूस तर जाते बाई निधी संग, पुढे संगत जाते हा माणूस, कारण घरी गेल्यावर तर कामच लागणार आहे. आणि सासून जर म्हटलं भांडे निधील तर घासता येणारच नाही, निधीच्या बापाने जागते.